नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. श्री गणेशोत्सव 2025च्या निमित्ताने आपण सर्वप्रथम गणेशाच्या आगमनाच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा पूर्व इतिहास आणि सध्या मंडळाचे कार्य हे जाणून घेतले होते. एक एक करून आपण नवीन नवीन गणपती बाप्पांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आलो होतो. तसेच आगमनाच्या वेळी शुभ मुहूर्त नेमका गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना कधी करावी याचा शुभ मुहूर्त आपणही आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित केलेला होता. तसेच गणपती बाप्पाला नेमकी दुर्वा का वाहतात, दुर्वा वाहण्यामागे नेमकं हेतू काय आणि गणपती बाप्पांना दुर्वाच का आवडते याबद्दलचा देखील व्हिडिओ आपण टाकलेला होता. तसेच गणेश उत्सवाच्या काळात आपण पुण्याला गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी जात असाल तर नेमके मंडळाचे कोणत्या मंडळाचे सजीव आरास आकर्षक देखावे कोणाचे चांगले आहेत, म्हणजे सगळ्याच मंडळाचे देखावे चांगले आहेत, पण नेमके कोणत्या मंडळाचे देखावे बघण्यासारखे आहेत आणि उत्तम कलाकृती सादर झालेली आहे त्याचीही माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. तसेच गणपती बाप्पांच्या चार हातांचा नेमका अर्थ काय आणि जीवनातून त्या चार हातामध्ये काय संदेश बाप्पांकडून आपल्याला मिळतो हा व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रकाशित केलेला होता. आजचा व्हिडिओ हा आपण आता गणेशोत्सव 2025चा म्हणजेच गणेशोत्सवाच्या विसर्जनाचा नेमका मुहूर्त काय आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपण गणेश विसर्जन करावे हा या व्हिडिओ काढण्याचा मुख्य हेतू आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणेशोत्सव 2025 आता अखेरच्या टप्प्यात आलेला आहे आणि गणेश विसर्जनाने या उत्सवाची सांगता होणार आहे. नेमकं कोणत्या वेळेस गणेश उत्सवाच्या काळात आपण गणेशाचे विसर्जन करावे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अनंत चतुर्दशीला नेमकं गणपती बाप्पांचे कधी आणि कोणत्या वेळी विसर्जन करावे हे श्री गणेश भक्तांना याचा प्रश्न पडलेला असतो. तर या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री गणपती विसर्जनाचा पहिला शुभ मुहूर्त पंचांगानुसार असा आहे. सकाळी 7 वाजून 36 मिनिटांनी ते 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत तुम्ही आपल्या घरगुती गणपती बाप्पांचे विसर्जन करू शकता.
तसेच दुपारचा शुभ मुहूर्त असा आहे, 1 वाजून 54 मिनिटं ते 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत दुपारच्या वेळेत तुम्ही श्री गणेशाचे विसर्जन करू शकता. दुपारी अमृत वेळ नेमकी कोणती आहे ती आता आपण जाणून घेऊया. दुपारची अमृत वेळ 3 वाजून 29 मिनिटे ते 5 वाजून 3 मिनिटांपर्यंत तुम्ही आपल्या घरगुती गणपती बाप्पांचे विसर्जन करू शकता. तसेच संध्याकाळी नेमकं कधी गणपती बाप्पांचे विसर्जन करावे याचा प्रश्न गणेश भक्तांना पडला असेल तर त्याचं उत्तर हे आहे, पंचांगानुसार संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी ते रात्री 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत तुम्ही आपल्या घरगुती बाप्पांचे श्री गणपती बाप्पांचे गणपती विसर्जन हे करू शकतात. गेले 10 दिवस आनंदाचे उत्साहाचे वातावरण निर्माण झालेला हा श्री गणेश उत्सव 2025 हा अखेरच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला असतानाच आता आपल्या श्री लाडक्या गणरायाला निरोप देण्याचा वेळ आलेला आहे. म्हणजेच अंतिम दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशी. नेमकं अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे कधी आणि कोणत्या वेळी मुहूर्ताने गणपतींचे विसर्जन करावे याची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ हा मी आपल्या समोर सादर केलेला आहे. पंचांगानुसार ही मुहूर्ताचे विसर्जनाचा मुहूर्त आपण दिलेल्या वेळेत आपल्या गणपती बाप्पांचे घरगुती गणेश विसर्जन करावे. सकाळी 7 वाजून 36 मिनिटांनी ते 9 वाजून 10 मिनिटं हा सकाळचा वेळ आहे. दुपारची वेळ 1 वाजून 54 मिनिटं ते 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांचे विसर्जन करू शकता. दुपारची अमृत वेळ म्हणजे ही शुभ वेळ आहे. 3 वाजून 29 मिनिटे ते 5 वाजून 3 मिनिटांपर्यंत तुम्ही गणेशाचे विसर्जन करू शकता. आणि संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटे ते 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत तुम्ही आपल्या घरगुती श्री गणपती बाप्पांचे विसर्जन करू शकता. या गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण विविध प्रकारचे व्हिडिओ गणेश उत्सवाच्या काळात व्हिडिओ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सादर केले. त्या व्हिडिओंना अत्यंत उदंड असा प्रतिसाद आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळाला आहे. त्याबद्दल श्री गणेश भक्तांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच आपला यूट्यूब चॅनल हा शैक्षणिक तसेच सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील नामांकित म्हणजे भरीव कामगिरी करणाऱ्या लोकांचे व्हिडिओ तसेच क्रीडा क्षेत्रातील माहिती देणारे व्हिडिओ, क्रिकेटमधले माहिती देणारे व्हिडिओ तसेच स्पर्धा परीक्षांची तलाठी भरती, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती, शिक्षक भरती, वनरक्षक भरती यांसारख्या भरतींचे फॉर्म फिलअपपासून फॉर्म भरेपर्यंत तसेच परीक्षांच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यापर्यंतचे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित करत असतो. स्पर्धा परीक्षांना उपयुक्त माहिती देणारी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतो. या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण गणेशोत्सव 2025 हा अत्यंत चांगल्या रीतीने साजरा केला. गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध प्रकारचे गणपती बाप्पांचे शॉर्ट व्हिडिओ असतील, लाँग व्हिडिओ असतील, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित केलेले होते. तसेच आपण गणपती बाप्पांचे म्हणजे आपल्याला माहिती असतं की हा गणपती पुण्याला आहे, पण नेमकं त्या गणपती बाप्पांचा आपल्याला इतिहास माहिती नसतो. आपण फक्त आपल्याला गणपतीचं नाव माहिती असतं, श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुण्याला आहे, सांस्कृतिक शहर पुण्याचं, पुण्यात तिथे हा गणपती आहे. पण नेमकं त्या गणपतीचा मागचा इतिहास काय आहे आणि सध्या ते कोणत्या मंडळ, तिथलं मंडळ नेमकं काय कार्य करतं, वर्षभर त्यांचे कोणते कोणते कार्यक्रम साजरे होतात, अथर्व शीर्षपठण असो किंवा वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असो, त्यांचे कार्यक्रम कोणते कोणते असतात. तसेच नेमकं पुण्यामध्ये गेल्यानंतर गणेश उत्सवाचे निमित्ताने पुण्याला गेल्यानिमित्त आपण कोणत्या मंडळाचे गणपती मंडळाने कोणत्या मंडळाने कोणते सजीव आरास म्हणजे आकर्षक सजावट केलेले आहे ते आपण यूट्यूब माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं. तसेच गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात, दुर्वाच का गणपती बाप्पाला प्रिय आहे, असे एक ना अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण या गणेश उत्सव 2025च्या निमित्ताने सादर केलेले होते. त्या सर्व व्हिडिओंना अत्यंत आदरपूर्व भावनाने तुम्ही प्रतिसाद दिला आणि उदंड प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. यापुढील व्हिडिओंनाही चांगल्या प्रकारे सहकार्य करा. तसेच गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या अनुषंगाने तसेच विद्यार्थ्यांना आपली यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ बघून, शॉर्ट व्हिडिओ बघून काहीतरी शिकण्याची संधी मिळेल किंवा मग काहीतरी स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती मिळेल, हाच एक उदात्त हेतू ठेवून आपण यूट्यूब चॅनलची निर्मिती केलेली होती. या गणेशोत्सवाच्या काळामध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ आपण गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पांचे व्हिडिओ सादर केले. आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये तलाठी भरती येणार आहे, तसेच पोलीस भरतीचा फॉर्म फिलअपच्या तारीख सुरू होणार आहे. त्या दृष्टीनेही आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या लहान भावांना उपयुक्त अशी स्पर्धा परीक्षेची माहिती मिळावी हाच हेतू ठेवून विविध प्रकारचे व्हिडिओ, आपले शैक्षणिक व्हिडिओ घेऊन आपण येणार आहोत. त्या व्हिडिओंनाही तुम्ही चांगल्या रीतीने प्रतिसाद द्याल अशी मी आशा बाळगतो. तसेच गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण विविध प्रकारच्या गणपती बाप्पांच्या व्हिडिओंना पाहून तुम्ही प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आता येणारे व्हिडिओ हे आतून गणपती बाप्पांचं विसर्जन बाकी आहे, त्यामुळे मानातील गणपती, पुण्यातील मानाचे 5 गणपतीपैकी एक गणपती बाप्पांचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेला आहे. पण आता येणारे दुसरा गणपती आहे तांबडी जोगेश्वरी पुणे, या मानाचा दुसरा गणपती आहे. या गणपती बाप्पांचा व्हिडिओ आता लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येणार आहे. अजून 3 गणपती बाप्पांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर यायचे बाकी आहेत, त्यामुळे अजून गणेशोत्सव आपला यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्याचा अजून 3 व्हिडिओ बाकी आहेत. त्यामुळे अजून आपल्याला 3 गणपती बाप्पांचे इतिहास आणि त्यांचे मंडळाची माहिती जाणून घ्यायची माहिती बाकी आहे. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत जेवढ्या व्हिडिओंना उत्तम प्रतिसाद दिला तसेच त्या व्हिडिओंना देखील चांगला प्रतिसाद द्यावा हीच आशा आहे. आणि येणाऱ्या गणपती विसर्जनाच्या काळामध्ये नेमका कोणत्या मुहूर्तावर आपण आपल्या घरगुती गणपती बाप्पांचे विसर्जन करावे याची माहिती देणारा व्हिडिओ देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.